सांगू का सगळे सायपन बंद करा, मग कसं वाटेल? गारगार वाटेल, गारगार वाटेल. अरे बाबा, मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहात. करतो का? हा, मग कधी म्हणायचा? नाही म्हणलं नसताना मी केलाच असता यावेळी. लोकसंख्या वाढेल तसं आरोग्याची सेवा, बाकीच्या पिण्याच्या पाण्याची सेवा, लाईटची सेवा, रस्त्याची सेवा द्यावी लागेल. पण त्याला तुम्ही पण सहकार्य करा ना. मी मगाशी बोलत होतो की काही काही ठिकाणी कॅनलवर जिथं अशा काही गोष्टी आहेत की तिथलं पाणी जास्त झिरपतं, तिथं काही बाबतीत तेवढ्यापुरतं आम्हाला लाईनिंग करावं लागेल. ते नाही केलं तर उद्या कधीतरी कॅनल फुटेल. नाही पाणी बसलं तर मध्ये कॅनल फुटला पिंपरीला, तिथं आता वळण आहे, वळणाला दाबानी पाणी जातं. मी असं म्हणत नाही तुमच्या विहिरी पाझराव्यात त्याबद्दल नाही, अरे पण किती पाझराव्यात, त्या जमिनी उफळायला लागल्यात आणि शेवटी कशा विहिरी चालतात मला माहित नाही. सायपन कुणाचे सांगू का? सगळे सायपन बंद करा, मग कसं वाटेल? गारगार वाटेल, गारगार वाटेल. अरे बाबा, मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहात. मी जेवढी मदत करायची तेवढी करतोय. आज धरणं भरल्यावर केवढी पाणी नीरा नदीला गेलं त्याची माहिती घ्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कितीतरी वेळेला वीर धरण भरेल एवढं पाणी सोडलं गेलं, भाटघर भरेल, नीरा देवघर भरेल, गुंजवणी भरेल. उद्याच्याला जरा ह्या मी आपल्याला पाणी जर जास्त नेता आलं तर आपल्याला तिथं खाली जे पाण्याची भांडी आहे ती लवकर भरता येतील ना, पाण्याची पाळी ही जलद गतीनं येईल ना. कॅनॉल तर सोडल्यानंतर रात्री त्या उन्हाळ्यात तर बंद करतच नाही. करतो का? करतो का? हा, मग कधी म्हणायचा? नाही म्हणलं नसताना मी केलाच असता यावेळी. मग म्हणलं असतं तुम्ही एवढं मला प्रतिसाद देत नाही, नुसतंच ऐकत आहे, काय बोलतोय ते. जरा तुम्ही पण प्रतिसाद दिला पाहिजे, त्याच्यावर बोलणाऱ्याला बरं वाटतं. मी मगाशी सांगत होतो की वैभव, गैरसमज करून घेऊ नका, सगळीकडे लाईनिंग केलं जाणार नाही. ज्या ठिकाणी गरज आहे, फार पा-, पाणी उद्याच्याला कॅनल फुटण्याची शक्यता आहे त्या पद्धतीनं तेवढ्यापुरतं. कारण मी आत्ताच येताना आपल्या पिंपऱ्याच्या बंगल्यावर थांबलो होतो. क-, कुबलनी मला सांगितलं ते की असं असं आहे. माझ्या दुकानदारांना पण माझी विनंती आहे, आम्ही तुम्हाला पण चांगल्या पद्धतीनं व्यवस्था त्या ठिकाणी करू. आपला रस्ता अलीकडनं गेला तरच आपलं काहीतरी व्यवस्थित होणार आहे, नाहीतर आपली अडचण होणार आहे. उद्याच्याला ट्रॅफिक जाम होईल तर.